नमस्कार मित्रांनो, आपली शाळा जिल्हा परिषद शाळा या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, सर्व शाळांसाठी व सर्व शिक्षकांसाठी एक अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे. आता एक नवीन उपक्रम चालू होणार आहे, त्यासंबंधी व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका आणि आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर बघा, काय परिपत्रक आहे, याच्यात काय म्हटलं, राज्यातील सर्व शाळांमध्ये दिनांक 1 सप्टेंबर 2024 ते 25 सप्टेंबर 2024 या कालावधीत स्वच्छता पंधरवडा उपक्रम राबवण्याबाबत उपरोक्त विषय करण्यात येते की सर्व शाळांमध्ये 1 सप्टेंबर 2024 ते 25 सप्टेंबर 2024 या कालावधीत स्वच्छता पंधरवडा उपक्रम राबवण्याबाबत संदर्भ पत्रान्वये सदर उपक्रमाचे दिनदर्शिका व कृती आराखडा देण्यात आला आहे. या पंधरवड्यादरम्यान करण्यात आलेल्या उपक्रमाचे छायाचित्रे आणि व्हिडिओज सदर पत्रात देण्यात आलेल्या गुगल लिंकवर पाठवण्यात यावेत. संदर्भ पत्रामध्ये दिलेल्या मार्गदर्शक सूचना आपल्या स्तरावरून राज्यातील सर्व शाळांमध्ये यशस्वीरित्या राबवण्यात आवश्यक ती कारवाई करावी. आपण केलेल्या कारवाईबाबत शासनास व कार्यालयास अवगत करावं ही विनंती. तर बघा, आता 1 ते 25 सप्टेंबर या कालावधीत आपल्याला स्वच्छता पंधरवडा हा उपक्रम राबवायचा आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये काही गुगल फॉर्मवर आपल्याला काही माहितीसुद्धा ऑनलाईन भरायची आहे. तर आणखी या पत्राविषयी जर सविस्तर माहिती हवी असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हे सविस्तर माहिती परिपत्रक डाउनलोड करू शकता. बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.